सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.
गणपती बाप्पा, टाळ्या कमी पडून देऊ नका पुणेकर.
मी आता आलेली आहे पुण्यामधल्या टिळक चौकामध्ये आणि टिळक चौकामध्ये आता श्रीमंत dagadusheth halwai गणपती बाप्पाची मिरवणूक जी आहे ती आलेली आहे आणि या मिरवणुकीचा रथ जो आहे तो मी इथे बघू शकता.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि विविध प्रकारच्या फटाक्यांची आतषबाजी आताच्या घडीला होताना दिसतीये.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या रथाला सर्व बाजूनी विजेची रोषणाई करण्यात आलेली आहे.
सुवर्णिक तरुण मंडळ आवाज येत नाही. दगडूशेठ हलवाई कार्यकर्त्यांचे हात उंच करून आवाज द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
वरती शंकराची मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती पुणेकरांनी केली आहे आणि रथाच्या समोर जर तुम्ही समांतर बघितलं तर सगळ्या बाजूला फक्त आणि फक्त मोबाईल दिसत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे जर तुम्ही बघितलं, एक सुंदर असं दृश्य पुणेकर आता डोळ्यामध्ये साठवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
भवानी, जय शिवाजी.
मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आहे. फक्त पुण्यातूनच नाही तर पुण्याबाहेरच्या सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी जी आहे ती इथे केलेली आहे.
कृपया धक्काबुक्की करू नका.
मी आता आहे पुण्यामधल्या प्रसिद्ध टिळक चौकामध्ये आणि दर्शन घेण्यासाठी बाप्पाचं एक रूप डोळ्यामध्ये साठवण्यासाठी, एक छबी मोबाईलमध्ये साठवण्यासाठी खरं तर पुणेकर मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करतायत आणि शेकडो मोबाईल असे उंचावलेले आहेत.
या ठिकाणी सर्वांचं दर्शन व्यवस्थित होईल. काही गडबड धक्काबुक्की कोणीही करू नका.
एक वेगळं दृश्य खरं तर आपल्याला बघायला मिळतंय. श्रद्धा तर आहेच, पण श्रद्धेसोबतच मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे आणि इथे टिपण्यासाठीचा तंत्रज्ञानाचा जो वापर होतोय तर तो आता इथे होताना दिसतोय.
कृपया या ठिकाणी सर्व पुणेकरांनी नोंद घ्या. कृपया धक्काबुक्की करू नका. सर्वांना दर्शन या ठिकाणी व्यवस्थित होत आहे.
आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये टिळक चौकामध्ये आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये आता दगडूशेठ बाप्पाचं सुद्धा विसर्जन होणार आहे.
पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे आपण पालन करायचंय. सर्व पुणेकरांना विनंती आहे.
यंदा जर तुम्ही बघितलं तर अवघ्या 4 तासामध्ये दगडूशेठ बाप्पाची मिरवणूक जी आहे ती टिळक चौकामध्ये आलेली आहे. हा खरं तर एक प्रकारचा विक्रम म्हणावा लागेल. दरवेळी सकाळच्या वेळी सूर्य उगवल्यानंतर सूर्याच्या किरणांसोबत दगडूशेठचं विसर्जन होत असतं, पण यावेळी मात्र असं झालेलं नाहीये.
या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे
तर 12च्या आतच नाही तर रात्री अवघे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये दगडूशेठ बाप्पाचं विसर्जन आता इथे होणार आहे.
पुण्यनगरीचे प्रथम नागरिक, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय डॉक्टर राजेंद्रजी भोसले साहेब या ठिकाणी. बोला गणपती बाप्पा. आवाज येत नाही, आवाज येत नाही. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
माझा लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. नाही, लाईव्ह चालू आहे, कॅमेरा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. shrimant dagdusheth halwai सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माननीय माणिक तात्या चव्हाण
दिसतोय का? दिसतोय का?
व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं
उभा राहतो का? 2 मिनिटं
सहर्ष स्वागत.
राहायचं तर आम्ही येतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.